मिळून एका घरासाठी एक लाख अठ्ठावन्न हजार ते एक लाख साठ हजार रुपये मिळतात. तरी माझी मागणी आहे की कमीत कमी
निलेश लंके.
अति महत्त्वाच्या विषयावर लक्ष वेधित असून अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये काही बदल आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, विशेषतः माझ्या अहमदनगर जिल्हा हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे, परंतु घरकुलाची संख्या कमी आहे. अध्यक्ष महोदय, महागाई पाहता ग्रामीण व शहरी घरकुलांच्या निधी फारच तुटपुंजा आहे. घरकुलासाठी एक लाख वीस हजार व बारा हजार शौचालयासाठी व सव्वीस ते अठ्ठावीस हजार मनरेगा मंजुरी अशी मिळून एका घरासाठी एक लाख अठ्ठावन्न हजार ते एक लाख साठ हजार रुपये मिळतात. तरी माझी मागणी आहे की कमीत कमी चार लाख रुपये मिळणे आवश्यक आहे. आणि घरकुलासाठी ग्रामीण भागामध्ये जागा उपलब्ध होत नाही, जागा उपलब्ध झाली तर उतारा मिळत नाही. तरी यावर दुरुस्ती करून माझ्या सर्वसामान्य जनतेला घरकुल जास्तीत जास्त मिळावी हीच मी या ठिकाणी विनंती करतो, थांबतो.
धन्यवाद. धन्यवाद जी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.